मनोरुग्ण कुठे जात असतील? त्यांचा मृत्यू झाला तर अंत्यसंस्कार कोण करतो? त्याचे कुटुंब त्यांना का स्वीकारत नाहीत? यासारखे अनेक प्रश्न सर्वांनाच पडत असतील. मात्र यवतमाळ येथे संदीप शिंदे यांनी या प्रश्नांना भिडण्याचा निर्धारच केला आणि यवतमाळमध्ये Nandadip Foundation संस्था स्थापन करण्यात आली. या संस्थेच्या माध्यमातून मनोरुग्णांना आधार देऊन त्यांच्यावर उपचार केले जात असून आतापर्यंत 300च्या वर मनोरुग्णांवर उपचार करण्यात आले आहेत.
शिंदे, Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ या ठिकाणी मानसिक संतुलन बिघडल्याने त्यांना घरून काढलं गेलं किंवा घरून ते बेवारस झाले, अशा निराधार असलेल्या बेवारस बेघर, ज्यांचे केस वाढलेले, दाढी वाढलेली, ज्यांच्या पायात किडे पडलेले, ज्यांच्या हातात किडे पडलेले, अशा अवस्थेमध्ये जे बेवारस अवस्थेमध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये बेघर मनोरुग्ण असायचे, अशा बेघर निराधार मनोरुग्णांसाठी आम्ही हे कार्य करतो आहे. जवळपास 1.5 वर्षामध्ये आम्ही या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्रामध्ये 447 बेघर बांधवांना निवारा दिला आहे. यासोबतच 307 लोकांना बरं करून भारतभरात त्यांच्या घरपोच घराचा पत्ता लागल्यानंतर त्यांच्या घरी पुनर्वसन केलेलं आहे. आणि आज रोजी 147 बेघर बांधव या मनोरुग्ण निवारा केंद्रावर येथे निवारा घेत आहेत, निराधार आहेत, निराश्रित आहेत, ज्यांना नाव माहीत नाही, ज्यांना गाव माहीत नाही, असे निराधार असलेल्या बेघर बांधवांना या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे निवारा दिला जातो. ही सेवा आपण आपल्या सर्व दानशूर दानदात्यांच्या भरोश्यावर चालते. रोटरी क्लबनी इको व्हॅन दिली, मोफत दान दिली. यासोबतच ज्येष्ठ नागरिक मंडळाने ॲम्ब्युलन्ससुद्धा या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राच्या सहकार्यासाठी दिलेली आहे. यासोबतच दानशूर दानदाते भोजनदानासाठी कोणी स्मृतिप्रित्यर्थ तर कोणी वाढदिवस या ठिकाणी आनंदाने साजरा करतात. त्यामुळे ही बेघर बांधवांची सेवा निरंतर चालते. रस्त्यावरील बेघर बांधव आपल्या प्रकल्पावर आणल्यानंतर त्यांच्यावर मानसोपचार तज्ज्ञ श्रीकांत मेश्राम सर, डॉक्टर कविताताई Karotdev madam, Borkar madam, doctor Pravin Rakhonde sir, सर्वात मोलाचा वाटा आहे हा डॉक्टर श्रीकांत मेश्राम सरांचा. बरं झाल्यानंतर नावगाव सांगितल्यानंतर आम्ही त्यांना घरी सोडून देण्याचं काम करतो. आमचा मित्र निशांत सायरे त्या पेशंटला अदर राज्यात गाव जरी त्यांनी सांगितलं की त्यांच्या घरपोच त्यांना सोडण्याचं काम करतात आहे.
संदीप शिंदे यांच्यासह त्यांच्या पत्नी नंदिनी देखील मनोरुग्णांच्या सेवेकरिता 24 तास सेवा देत आहेत.
माझी पत्नी नंदिनी 24 तास माझ्यासोबत या बेघर मनोरुग्ण बेघर बांधवांसाठी बेघर झाली आणि ती सुद्धा या निवारा केंद्रावर राहते आहे. ती साथ देते आहे. तिच्या साथीमुळे हे निवारा केंद्र चालते आहे.
मी मनोरुग्णांची सेवा करते, मनोरुग्णासोबत राहते, मनोरुग्णाकडे लक्ष देते, मनोरुग्णांची सेवा करते. त्यांना खूप अडचणी येतात, त्या अडचणींना सामोरं जाऊन आम्ही हे कार्य चालू आहे.
केविलवाण्या अवस्थेत रस्तोरस्ती भटकणाऱ्या मनोरुग्णांच्या काळोख्या आयुष्यात उजेडाचे काही कवडसे निर्माण करण्यासाठी झटणारी Nandadip Foundation मनोरुग्णांसाठी कायमस्वरूपी निवारा उभारण्याबरोबरच उपचार आणि समुपदेशन केंद्र, स्वयंरोजगार लघुउद्योग केंद्र असे उपक्रम सुरू करणार आहे.
दानशूर दानदाते हरिओम बाबूजी भूत यांनी 4 एकर जागा आम्हाला दान केलेली आहे. नंददीप फाउंडेशनला ही 4 एकर जागा दान केल्यामुळे आता भविष्यामध्ये तिथं या बेघर बांधवांसाठी निवारा केंद्र उभारण्याचा आमचा मानस आहे. तिथं आल्यानंतर बरे झाल्यानंतर ते कामं सुद्धा करू लागतात. महिला ज्या असतात शिलाई मशीनचं काम करतात, काही वाती बनवण्याचं काम करतात आहे, काही कपडे शिवतात. तर असे हे त्यांच्या हाताला काम म्हणून आपण काम देण्याचा सुद्धा आपला संकल्प आहे, मानस आहे. भविष्यामध्ये त्यांच्या हाताला काम देऊन आपण त्यांचं पुनर्वसन करण्याचंही आपण ठरवलेलं आहे. त्यामुळे सर्व यवतमाळकर तथा सर्व दानशूर दानदात्यांमुळे चालत असलेली ही सेवा निरंतर चालत राहावी. जय हिंद, जय गाडगे बाबा.
संस्थेला पाठबळाची आवश्यकता असल्याचंही सांगितलं जातं. संदीप शिंदे आणि त्यांच्या पत्नी नंदिनी तसेच त्यांच्या सहकाऱ्यांनी स्थापन केलेल्या नंददीप फाउंडेशनच्या यवतमाळमधील निवारा केंद्रामुळे शेकडो मनोरुग्णांना दिलासा मिळालाय.
I feel much better than before. मला रस्त्याने टाकून दिलेलं होतं. सर्वांना मी दिसले तर त्यांनी मला घरी आदर आपुलकीनं उचलून आणून छान वागवणूक दिली, छानपैकी ठेवलं, सांभाळ करत आहे आणि माझी भीती काढली मनातील. घरी जायचं आहे ना, तब्येत दुरुस्त झाली म्हणजे.
काही रुग्ण बरे होऊन घरी गेले तर काहींना वेगवेगळ्या संस्थांमध्ये सोडण्याचं काम संस्थेनं केलंय. संस्थेने मनोरुग्णांना केवळ अन्न, वस्त्र, निवाराच दिला नाही तर आता त्यांच्या पुनर्वसनाचं काम देखील सुरू केलंय. त्यांच्यातील हस्तकौशल्य विकसित केली आहेत. कुटुंबाचा आधार तुटलेल्या मनोरुग्णांना त्यांची हरवलेली ओळख पुन्हा मिळवून देण्याचं आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे करण्याचं हे कार्य सध्या दानशूरांच्या बळावर सुरू आहे. अशा प्रकारे मनोरुग्णांकरिता काम करणाऱ्या नंददीप फाउंडेशनचं कार्य खरंच कौतुकास्पद आहे. Amita Shinde, news 18 local, Yavatmal.